शहरातील जिनिंग प्रोसेसिंग कोऑपरेटिव्ह लिमिटेड या कंपनीविरुद्ध फलटण नगर परिषदेने आज धडक कारवाई केली आहे. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून थकीत असलेला तब्बल 92,59,298 रुपयांचा कर न भरल्यामुळे नगर परिषदेने या संकुलातील 27 गाळे आज सील केले. या कारवाईमुळे शहर परिसरात मोठी खळबळ माजली आहे. नेमके प्रकरण काय? मिळालेल्या माहितीनुसार संबंधित जिनिंग प्रोसेसिंग कंपनीला नगर परिषदेमार्फत दरवर्षी नियमितपणे बिलांची पूर्तता केली जात होती. वारंवार बिलांची मागणी करून आणि कायदेशीर नोटिसा बजावूनही कंपनी प्रशासनाकडून बिलाची एकही रक्कम भरण्यात आली नव्हती. अखेर प्रशासनाचा संयम सुटल्याने आज ही जप्तीची कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान काही धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. अनाधिकृत बांधकाम, सील केलेले गाळे हे कोणत्याही तांत्रिक परवानगीशिवाय अनाधिकृतपणे बांधण्यात आले असल्याचे निष्पन्न झाले आहे. नळ कनेक्शनचा गैरवापर, कोणतीही अधिकृत नोंद न करता या ठिकाणी तीन अनाधिकृत नळ कनेक्शन घेण्यात आली होती. प्रशासनाने ही तिन्ही कनेक्शन तात्काळ खंडित केली आहेत. मालकी हक्क सदर मालमत्ता अमित भोईटे यांच्या नावावर असल्याची नोंद आहे. गाळेधारकांचा टाहो, आम्ही भाडे देतो, मग आमची चूक काय? नगर परिषदेचे पथक गाळे सील करण्यासाठी पोहोचले असता तिथल्या स्थानिक गाळेधारकांनी आपली बाजू मांडली. गाळेधारकांचे म्हणणे आहे की आम्ही नियमितपणे जिनिंग कंपनीला आमचे भाडे अदा करतो. कंपनीने ते पैसे नगर परिषदेकडे जमा केले नाहीत, यात आमचा कोणताही दोष नाही. आपला उदरनिर्वाह या दुकानांवर अवलंबून असल्याचे सांगत गाळेधारकांनी आतील सामान बाहेर काढण्यासाठी प्रशासनाकडे 2 दिवसांची मुदत मागितली आहे. मात्र प्रशासकीय नियमानुसार थकबाकीचा आकडा मोठा असल्याने तूर्तास ही कारवाई पूर्ण करण्यात आली आहे. प्रशासनाचा कडक इशारा. नगर परिषदेने स्पष्ट केले आहे की शहरातील इतर मालमत्ताधारकांनीही आपला कर वेळेत भरावा, अन्यथा अशाच प्रकारच्या कठोर कारवाईला सामोरे जावे लागेल. 92 लाखांहून अधिकची ही थकबाकी वसूल होईपर्यंत हे गाळे सीलच राहण्याची शक्यता आहे.
आम्ही इथले सर्व गाळेधारक आहोत. आज ह्या गाळेधारकांच्यावर एक संकट आलंय. नगरपालिकेनं अचानक आम्हाला काही कुठली नोटीस न देता, काही निरोप न देता डायरेक्ट त्यांनी गाळे सील करायला सुरुवात केली. हे सर्व गाळे जिनिंगचे गाळे आहेत. हे सर्व गाळाधारक नित्य नियमानं भाडं त्यांची त्यांना देतात. हा जो काही प्रॉब्लेम झाला आहे हा नगरपालिकेचा आणि ह्या जिनिंगवाल्यांचा आहे, आमचा ह्यात काही संबंध नाहीये. परंतु जागा मालकांचा आणि नगरपालिका संबंध आहे. परंतु आमच्यावर जे काय अचानक हे संकट आले, या संकटाला फक्त आम्ही 2 दिवस मुदत मागतो सीओ साहेबांना की 2 दिवस आम्हाला हे सर्व गोळा करण्याकरता मुदत द्यावी, एवढीच आमची अपेक्षा आहे. फक्त हे लवकरात लवकर पूर्ण करावं. ह्यांनी गाळे सील केल्यात तर ते आमचं साहित्य बाहेर काढण्यासाठी आम्हाला 2 दिवसाची मुदत द्यावी.
नमस्कार. इथं आमचं वडापावचं छोटंसं स्टॉल आहे, दुकान आहे. अचानक ह्यांनी जिनिंगच्या आम्हाला आधी काही कल्पना दिली नाही, काही नाही. अचानक हे नगरपालिकेचे लोक आले तर अचानक सील करायला लागलेत. माझं बरंचसं सामान आतमध्ये राहिलेलं आहे. आमचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालू आहे. आम्ही जिनिंगला भाडं देतो, एखादा महिना इकडे तिकडे होऊ शकतो, पण बाकी सगळ्यांनी तर दिलेत. मग असं अचानक का? आम्हाला एक 2-4 दिवस मुदत द्या. आमचं सगळं साहित्य नाशवंत आहे. वडापावचं वगैरे काहीतरी जास्त दिवस राहणार नाहीये. पाव वगैरे बाहेर येऊन पडलेत, बेसन आतमध्ये, बटाटा आतमध्ये, सगळं आतमध्ये गुत्तंय. तर आम्हाला हे 2-4 दिवस वेळ दिला तर आम्ही ते काढू, पण अशी वेळ आलीच नाही पाहिजे. कारण आम्ही जिनिंगला देतोय, मला जिनिंगने तिथं दिलंच पाहिजे भाडं. आम्हाला खूप मानसिक त्रास झालाय, सगळ्यांना त्रास झालाय. अक्षरशः लहान लहान पोरं घेऊन बाहेर यावं लागलंय. हां, लहान मुलं त्यांच्याकडे बघायचं का ते सामान बघायचं, अशी वेळ आली. जी आत्ता नगरपालिकेचे लोक आले आणि सांगितलं की तुमचं सामान बाहेर काढा. आता काढायचं कसं, असा मोठं टेन्शन आहे. ते काहीतरी करून ह्याच्यावर लवकरात लवकर उपाय काढावा, ही माझी कळकळीची विनंती. सगळ्यांना खूप खूप त्रास झालेला आहे. नमस्कार.
सन 2025-26 साला अखेरचे मागणी bill Ginning and Processing Cooperative Limited कंपनीला आपण सादर केलेलं होतं. साधारणपणे गेली 10 ते 12 वर्षाची आपण दरवर्षी त्यांना बिल सादर करतोय, वारंवार बिलाची मागणी करतोय, नोटिसा वारंवार आपण त्यांना दिलेल्या आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांनी कुठलीही बिलाची रक्कम भरलेली नाही. आत्ता सध्या हे जे आपण गाड्या आम्ही सील केलेल्या आहेत आज, ते एकूण 27 गाड्या आहेत आणि 27 गाड्यांचे आणि आतली जो प्रॉपर्टी आहे सगळ्यांची मिळून साधारण 92,59,298 इतकी थकबाकी आहे. आणि सदरील हे 27 गाड्या आहेत, हे सगळे अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. त्यात कुठलीही बांधकामची परवानगी वगैरे काय कुणी घेतलेली नाही. तसेच आम्हाला 3 अनधिकृत नळ कनेक्शन ही आता आढळ झालेले आहेत. ते नळ कनेक्शनची सुद्धा कुठेही नोंदी वगैरे फलटण नगर परिषदेच्या अभिलेखावर नाही आहे. त्यामुळं ते 3 नळ कनेक्शनसुद्धा आम्ही आत्ता तात्काळ बंद केलेले आहेत आणि या रकमेपोटी हे आम्ही सगळे गाड्या आज सील केलेले आहेत.
साहेब, आपण गाळे सील करताना ज्या व्यापाऱ्यांना काय आधी सूचना दिल्या होत्या का?
होय, आम्ही जे मालक आहेत त्या मालकांना वारंवार बिलं तर सादर केलेली होतीच दरवर्षी, पण त्याबरोबरच त्यांना सूचना नोटीससुद्धा दिलेली होती. 7 दिवसाची नोटीस दिली होती. मालकसुद्धा 8 दिवसापूर्वी आमच्या ऑफिसमध्ये येऊन सगळी चर्चा वगैरे करून गेलेले होते. त्यांना अभय योजनेची सुद्धा महाराष्ट्र शासनाने जी योजना लागू केलेली आहे त्या संदर्भात सुद्धा संपूर्ण माहिती आम्ही दिलेली होती, परंतु त्यांनी सुद्धा त्याचा काही लाभ घेतलेला दिसत नाही आहे किंवा आम्ही त्यांना प्रवृत्त केलं होतं की अभय योजनेचा सुद्धा लाभ घ्या, परंतु त्यांनी त्याप्रमाणे कुठेही पॉझिटिव्ह ते वागलेले नाही आहेत.
सदर मालकाचे नाव काय आहे तुमच्या?
Ginning and Processing Cooperative Limited ही त्या नावानं बिल निघते. अमित भोईटे त्यांचं नाव आहे.